नमस्कार. आज दिनांक 3/12/2024, वार मंगळवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी प्रत्येक दिवस 10-10 रुपयांनी ॲव्हरेजनी रेट हे वाढतीच राहिलेले आहे. त्याचं कारण एकच आहे की आता बऱ्यापैकी माल महाराष्ट्रात कमी झालेला आहे आणि हे असेच रेट वाढत गेले तर एक 4-6 दिवसात इथले व्यापारी सुद्धा Rajasthan Gujrat कडे स्थलांतरित होणार आहे. आपल्याला जे माल तयार असतील बागेमध्ये ते आता काढायचे, आता थांबायचं नाही, कारण जो रेट वाढता आहे आणि Rajasthan Gujrat ला सीझन स्टार्ट होण्याची प्रोसिजर आहे 15-20 डिसेंबरला मी जे सांगितल्याप्रमाणे हे 10-20 दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. त्यातच मार्गशीर्ष महिना आहे, उपवासाचे दिवस आहेत, गुरुवार, आणि याचा इफेक्ट आपल्याला महाराष्ट्रामध्ये नक्कीच मिळतोय. पण प्रत्येक मार्केटला आवक पूर्ण घटलेली असताना जाग्यावरती सौदे मंदीमध्ये जे झाले ते शेतकरी खूप फसलेले आहेत. आज 110-15 रुपये गुटीनी माल स्टार्ट झाले, जे 70-75 रुपयावरती होते ते आज जवळजवळ 25, 30, 40 रुपयाची वाढ या 4-6 दिवसामध्ये झालेली आपल्याला पाहायला भेटेल. वर 150, 170 रुपयापर्यंत माल गेले आणि खऱ्या अर्थानं आता शेतकऱ्याला कुठंतरी लास्टच्या राहिलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला पाहायला भेटतोय. आणि म्हणून आपण जरा थोडंसं सावधरित्या मार्केटिंगची व्यवस्था ही तपासणं गरजेचं आहे, कारण मधल्या काळात शेतकरी भयभीत झाला होता, जागेवरती मंदी होत होती आणि मग मंदीच्या हिशोबाने शेतकरी मार्केटला पाठवावं का जागेवर द्यावं ह्या द्विधा मनस्थितीत होता. परंतु आपण क्लिअर सांगितलं होतं की मंदी आहे हे जरी आपल्याला दिसत असेल तर मार्केटमध्ये मंदी दिसत नाही, कारण मंदीच्या रेटमध्ये जे जागेवर सौदे होत आहेत त्या रेटमध्ये गोटीचा रेट जातोय मार्केटला. आणि आज पाहिलं मी Nashik मध्ये सुद्धा आज मार्केटमध्ये होतो, पुण्यातलाही रिपोर्ट घेतला, 80, 70, 80च्या वरच गोट्या, 50 ग्रॅमची गोटी 50, 60, 70 रुपये आणि 100 ग्रॅमची गोटी 90, 100, 105 रुपयाच्या वर. ही जर परिस्थिती आता आहे तर आता ह्याच्यापेक्षा जास्तची अपेक्षा ठेवू नका. आणि त्यातच महाराष्ट्रामध्ये पावसाचा पण काहीतरी हवामान खात्याने अंदाज सांगितलेला आहे आणि अशा सगळ्या क्लायमेटच्या परिस्थितीमध्ये आपलं नुकसान होऊ नये आणि जास्त रेट झाला म्हणून इथला व्यापारी स्थलांतरित होऊ नये, आणि स्थलांतरित झाला तरी लगेच काय त्यांना 15-20 डिसेंबरपर्यंत माल नाही येत, पण 4 दिवस मोकळे राहतील, पण तेजीचा माल नको अशी भावना हे ग्राहकांची व्हायच्या आतमध्येच आपण माल हा काढता ठेवला पाहिजे. आणि म्हणून सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता चांगले दिवस आहेत. हा डिसेंबर महिना जरी मी चांगला दिवस सांगितला असेल तरी प्रत्येक दिवस क्लायमेटला सुद्धा आपण सामोरे जातोय. कधी थंडी होते, कधी पावसाचं हवामान होते, कधी धुकं येते उत्तर भारतात, कधी बर्फ पडतोय जम्मू काश्मीरला. ह्या सगळ्या परिस्थित्या पाहता कुठंतरी त्या चक्रामध्ये आपल्याला अडचण येऊ नये, कारण या परिस्थितीमध्ये आता निर्णय घेणं गरजेचं आहे. ज्यांना द्विधा मनस्थिती त्यांनी मोकळं मार्केटला आहे हेही मी सांगितलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मार्केटिंग करणं खूप गरजेचं असताना आपण यूट्यूब चॅनलचा अंदाज घेत बाजाराचे जे काही निलावाच्या व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतात त्या तपासून एकदा मोकळं या. आणि पुणे असेल किंवा Nashik असेल, इंदापूर, तिन्ही मार्केट अजून चालू आहेत. ग्राहकही चांगल्या लेवलवर माल खरेदी करतोय, त्याचा फायदा घ्या. आणि आता जे वाढते रेट अजून वाढतील, अजून वाढतील म्हणून जास्त थांबू नका. रेट नक्कीच वाढतील, पण क्लायमेटचाही त्याच्यावरती काय इफेक्ट होऊ नये, त्याच्या आता आपण माल काढून मार्केटिंग करा. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.